मालवणमध्ये शिवसेना भाजपनं जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेत. दोघांचे शक्ती प्रदर्शन सुरू असताना भाजपचा नगराध्यक्षपदाच्या इच्छुक उमेदवारानं थेट उबाठात प्रवेश केला आहे.
मालवण नगर परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीला चांगलीच सुरुवात झालेली आहे. आज शिवसेना आणि भाजप या दोन्ही पक्षांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. शिवसेनेच्या वतीने आमदार निलेश राणे यांच्या उपस्थितीत आज शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार ममता वराडकर यासह काही नगरसेवकाच्या उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज आज निवडणूक अधिकाऱ्यांकडे दाखल केलेले आहेत. त्यानंतर भाजपने सुद्धा आपले जोरदार शक्ती प्रदर्शन करत शिल्पा यतीन खोत या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार या भाजपने ठरवलेल्या आहेत, निश्चित केलेल्या आहेत. त्यांनी आणि त्यांच्यासह भाजपच्या उमेदवारांनी आपले निवडणुकीचे अर्ज, उमेदवारी अर्ज हे निवडणूक अधिकाऱ्यांकडे दाखल केलेले आहेत. दोन्ही पक्षांनी या निमित्ताने जोरदार शक्ती प्रदर्शन करताना आपल्याला पाहायला मिळाले. या दोघांनी स्वबळाचा इशारा दिलेला आहे आणि स्वबळावरच सगळी नगराध्यक्ष पदासह 20 नगरसेवकांचे अर्जही हे दाखल केलेले आहेत. नगर शिवसेना आणि भाजप या दोघांमध्येही राजकीय जोरदार शक्ती प्रदर्शन होत असताना दुसरीकडे भाजपच्याच नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असलेल्या पूजा करलकर यांनी थेट उबाठामध्ये प्रवेश केला आणि भाजपला धक्का दिलेला आहे. त्यामुळे निवडणूक पुन्हा एकदा कुठेतरी रंगतदार होताना दिसते, कारण उबाठाचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण असणार याकडे साऱ्यांचे लक्ष होते. अनेक नावे चर्चेत होती, मात्र त्या सर्वांना डावलून किंवा वगळून या भाजपच्याच उमेदवार असलेल्या पूजा करलकर यांना शिवसेनेने म्हणजे उबाठाने नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिलेली आहे. त्या उद्या आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. एकूणच या सगळ्या राजकीय घडामोडी पाहता उबाठा पूर्णपणे शांत होती. पडद्यामागे अनेक घडामोडी सुरू होत्या. अनेक त्याहून व्यतिरिक्त अनेक उत्सुक ज्या उमेदवार होत्या त्या कुठेतरी दुसऱ्या पक्षातल्याच उमेदवार सुद्धा यांची सुद्धा चर्चा या निमित्ताने उबाठाच्या गटात होत होती. मात्र पूर्णपणे शांत राहून उबाठाने हा राजकीय गेम केलेला आहे भाजपचा. त्यामुळे भाजपला कुठेतरी हा मोठा धक्का बसलेला आहे. पूजा करलकर यांनी आज माजी आमदार वैभव नाईक यांच्या उपस्थितीत आज उबाठामध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्या उद्या उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत.